नेतिवली Kalyan पूर्व येथील नेतिवली जलशुद्धीकरण केंद्राची भाजपाचे दीपेश म्हात्रे यांनी पाहणी केली आहे. जलशुद्धी केंद्रमधील काही पंपांचे दुरुस्तीचे काम सुरू असल्याने डोंबिवलीत काही भागात पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. शुद्धी केंद्रमधील अधिकाऱ्यांशी दीपेश म्हात्रे यांनी चर्चा केली. हे जलशुद्धीकरण केंद्र 150 MLD क्षमतेचे आहे. याची क्षमता 300 MLD करण्यासाठी दीपेश म्हात्रे भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याशी चर्चा करणार आणि यासाठी निधी लवकरात लवकर मिळावा यासाठी प्रयत्न करणार, जेणेकरून येत्या 25 वर्षात डोंबिवलीत पाण्याची समस्या होणार नाही, पाणी समस्या पूर्णपणे संपुष्टात येईल.
माननीय प्रदेशाध्यक्ष आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज डोंबिवलीतील WTP plant, जो वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे, याची पाहणी करण्यात आली. गेल्या महिनाभरापासून डोंबिवलीमध्ये पाण्याची अडचण होत होती. पंपिंग WTP प्लांटवरती काही पंप बंद असल्यामुळे, मध्येच दुरुस्तीची कामं निघाल्यामुळे डोंबिवलीमध्ये पाणीपुरवठा कमी प्रमाणात होत होता. त्याच्यासाठी आज ही पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर जो हा प्लांट आहे, WTP plant आहे, हा 150 MLDचा प्लांट 2009मध्ये सुरू करण्यात आला होता. याची कॅपॅसिटी आज आम्ही पूर्ण कॅपॅसिटीला चालतो आहे आणि त्याच्यामुळे डोंबिवलीकरांना पाणीपुरवठा कमी प्रमाणात होतो आहे. तर या पंपिंग स्टेशनची कॅपॅसिटी वाढवणं म्हणजे याला आज 150 MLDवरून 300 MLDवर नेणं, त्याचबरोबर इथली जी ट्रान्समिशन्स लाईन्स आहेत त्या नवीन टाकणं, त्याचबरोबर या WTPसाठी जे येणारं पाणी आहे त्याचा सोर्स वाढवणं, जेणेकरून पुढच्या 25 वर्षासाठी डोंबिवलीकरांचा पाण्याचा त्रास जो डोंबिवलीकरांना होऊ शकतो तो टाळता येईल. त्याच्यासाठी रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ही पाहणी केलेली आहे आणि याच मुद्द्यावरती लवकरच त्यांची भेट घेऊन यासाठी जो लागणारा निधी आहे तो शासनाकडनं मिळून डोंबिवलीकरांच्या पुढच्या 25 वर्षाचा पाण्याचा प्रश्न मिटवण्याचं काम भारतीय जनता पार्टीकडनं होणार आहे.